नमस्कार मित्रांनो, Ak Perfection Academy तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना एकच काळजी लागून आहे की रिझल्ट केव्हा लागणार आहे. तर मित्रांनो, या आठवड्यामध्ये कुठंतरी निकाल लागण्याची दाट शक्यता आहे. कारण की बघा, इथं काय तर एकोणतीस एक दोन हजार चोवीस मध्येच काय तर पात्र किंवा अपात्र नॅशनल हेल्थ बघा मिशन रिक्रुटमेंट अंतर्गत पोस्ट आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरची. आजच्याच तारखेमध्ये हा जो काही निकाल आहे हा लागलेला आहे, म्हणजे कुठंतरी आपला सुद्धा निकाल लागण्याची शक्यता आहे या. आणि मित्रांनो, टेलिग्रामवर जे होत आहे की या आठवड्यामध्ये निकाल आहे तो लागण्याची दाट शक्यता आहे. तर बघा, कुठंतरी ही जी वेबसाईट आहे हे केव्हा केव्हा मित्रांनो बिलकुल चालत नाही आणि केव्हा केव्हा बघा दहा मिनिटाचा लोड झाल्यानंतर ओपन झालेलं आहे, म्हणजे कुठंतरी या वेबसाईटवरती काम करणे सुरू आहे. बघा, येत्या दोन दिवसात किंवा या आठवड्यामध्ये जो काही आरोग्य विभाग गट क व गट ड आहे याचा हा लागेलच. म्हणजे मित्रांनो, जे सव्वीस तारीख यांनी दिली होती कुठंतरी सव्वीस तारीख क्रॉस झालेली आहे, वरतून तीन दिवस झालेले आहे, म्हणजे आज एकोणतीस तारीख आहे आणि आजचा दिवस सुद्धा झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत कुठल्याच प्रकारचा निकाल लागला नाही. परंतु मित्रांनो, हा जो काही निकाल आहे आजच्या तारखेमध्ये अपलोड झाला, पोस्टचं नाव आहे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस मेंबर. तर कुठंतरी आपल्याला शक्यता मानता येईल की या आठवड्यामध्ये जो काही निकाल आहे गट क व गट ड चा हा लागणार आहे, म्हणजे लागणारच आहे. ओके, बघा, ही आनंदाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, याकरता छोटासा हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. बघा, ज्यांना विश्वास ठेवायचा असेल ते विश्वास ठेवू शकता आणि ज्यांना विश्वास नसेल त्यांनी व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल. बघा, अशाच प्रकारची जर तुम्हाला अपडेट हवी असेल तर फक्त एक काम करा, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि जुने असाल तर चॅनलला लाईक, बघा व्हिडिओला लाईक करायचं आहे. अशाच प्रकारचे बघा, रात्र असो दिवस असो कुठल्याही प्रकारे आपण वेळ न बघता तुमच्यासाठी जे काही युजफुल आणि इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन असते ते तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. त्याकरता मित्रांनो सर्वांना काय करायचं आहे, सपोर्ट करायचा आहे आपल्या चॅनलसाठी. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच आपण थांबूया. धन्यवाद.